Bhusawal तालुक्यातील DYSP यांनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. भुसावळातील ताप्ती पब्लिक CBSE English medium स्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना भुसावळ तालुक्याचे DYSP कृष्णात पिंगळे यांनी दिनांक 9 जानेवारी रोजी मार्गदर्शन केले. कृष्णात पिंगळे यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात मार्गदर्शन केले. त्यांनी इयत्ता दहावीनंतर करिअर संदर्भात जे जे मार्ग व वाटा असतात विद्यार्थ्यांना सांगून त्यांना त्यांचे महत्त्व पटवून दिले व शिस्तबद्ध जीवन पद्धतीने, अभ्यास पद्धतीने सदर निवडलेल्या करिअर वाटेत आपण कसे यशस्वी होऊ शकतो हे सांगितले. यावेळी शाळेचे प्रिन्सिपल नीना कटलर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिश्रम घेतले. बघत रहा MH19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.
Nilanjali is a topper. मग आईवडील काय म्हणतात? Very bad, very bad. ये जो रहता है ना, इससे थोड़ा सा आगे निकलने का प्रयास करो. आप सर्वोत्तम दो. जे तुमचं आहे ना, बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. आतापासून तुमच्या वेळेचं नियोजन करा. कोण जर तुम्हाला म्हणत असेल की दहावीच्या मार्क्सचा काय विषय नसतो आणि 11वी 12वीला नीटची तयारी करू आपण वगैरे, असं नसतं.